वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्रभरात रा-, बारावीच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे. तिसरा पेपर आहे आजचा. अनेक विद्यार्थी परीक्षेला सामोरे जात आहेत आणि या परीक्षा सीसीटीव्ही कॅमेराच्या निगराणीखाली सुरू आहेत. शिक्षक सुद्धा अगदी काळजीपूर्वक परीक्षा केंद्रावरती उभे आहेत. त्यामुळे कॉपीमुक्त अभियानाला चांगला प्रतिसाद लातूर जिल्ह्यात मिळत असल्याचं चित्र आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी त्रिशरण मोहगावकर यांनी.
दोन दिवसांपासून बारावीच्या परीक्षांना सुरुवात झालेली आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर परीक्षा केंद्रांवरती पोलीस प्रशासनाचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष लक्ष घातल्यामुळे प्रत्येक परीक्षा केंद्रावर सी सी टी व्हीची सुविधा करण्यात आलेली आहे आणि सगळी जी परी परीक्षार्थी आहेत ती सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीखाली या परीक्षेला सामोरे जात आहेत. तर महाराष्ट्रभरामधून कॉपी चे बरेचसे उदाहरणं समोर येत असताना लातूर जिल्ह्यामध्ये या प-, परीक्षा केंद्रांवरती मात्र आता अगदी शांतता वातमय वातावरणामध्ये ही परीक्षा सुरू असल्याचं जे चित्र आहे ते पाहायला मिळत आहे. आणि आजूबाजूला पालक वगैरे ही जी गर्दी पूर्वी दिसायची परीक्षा केंद्रांभोवती विद्यार्थ्यांना कॉपी देण्यासाठी, ही गर्दी मात्र आता कुठेच दिसत नाही आणि हे परीक्षा केंद्र जे आहेत ते अगदी शांततेच्या वातावरणामध्ये या बारावीच्या परीक्षांना परीक्षार्थी जे आहेत ते सामोरे जात असतानाचं हे चित्र पाहायला मिळत आहे. Trisharan Mohgaonkar, N D T V Marathi, Latur.